दिव्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी उपोषणाला बसलेले प्रकाश पाटील यांच्या आमरण उपोषणाची दखल ठाणे महापालिका प्रशासनाने घेतली नाही व मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर येत्या सोमवारनंतर दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्तांच्या केबिनमध्ये ठिय्या आंदोलन करू व त्यानंतरही प्रश्न सुटला नाही तर थेट पालिका आयुक्तांच्या केबिनमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठिय्या आंदोलन करेल असा इशारा मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी दिवा येथे आंदोलन स्थळाला भेट दिल्यानंतर दिला. दरम्यान प्रकाश पाटील यांचे आमरण उपोषण मनसे नेते अविनाश जाधव यांच्या हस्ते ज्यूस देऊन सोडवण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष प्रकाश पाटील हे दिवा स्टेशन येथे दिव्यातील पाणी समस्या सुटावी यासाठी आमरण उपोषणाला बसले होते. मात्र प्रकाश पाटील यांचं उपोषण सोडवण्यात महापालिका प्रशासनाला अपयश आले. महापालिका प्रशासनाने ठोस भूमिका न घेतल्याने नागरिक व मनसे कार्यकर्त्यांमध्ये पालिका प्रशासनाविरोधात संताप आहे. याच पार्श्वभूमीवर मनसे नेते अविनाश जाधव यांनी उपोषणकर्ते प्रकाश पाटील यांची भेट घेत पाणी प्रश्न तात्काळ न सोडवला गेल्यास ठाणे महापालिका प्रशासनाविरोधात जनआंदोलन उभे केले जाईल असा इशाराच पालिका प्रशासनाला दिला आहे. येत्या सोमवारनंतर या प्रकरणी ठोस भूमिका पालिका प्रशासनाने न घेतल्यास पालिका आयुक्तांच्या केबिनमध्ये ठिय्या आंदोलन केले जाईल असा इशारा या दरम्यान अविनाश जाधव यांनी दिला आहे. पालिका प्रशासन ठोस भूमिका घेत नसल्याने व ज्या मागण्या आहेत त्याकडे दुर्लक्ष करत असल्याने सोमवारपासून याबाबत प्रभाग समिती कार्यालय व महापालिका मुख्यालय येथे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत विभाग अध्यक्ष प्रकाश पाटील यांचे उपोषण मनसे नेते अविनाश जाधव यांच्या उपस्थितीत स्थगित करण्यात आले.
त्याला वाचा फुटली आणि आज दिवेकर डम्पिंगच्या जाचातनं तरी मोकळे मोकळे झालेले आहेत आणि ते श्रेय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आहे, आमचे आमदार, माजी आमदार राजूदादा पाटील यांचं आहे. आज देखील पाण्याचा जो काही दिव्यातला सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे आणि टँकर माफिया वाढलेले आहेत, चोरीचे कनेक्शन्स वाढलेले आहेत, या सर्व विषयात आमचा प्रकाश पाटील मागच्या 5 दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे. आज आम्ही 2 दिवसापूर्वी आमचं मंडळ हे आयुक्तांना देखील भेटलं होतं. आज आम्ही सहाय्यक आयुक्त यांना भेटलेलो आहे आणि आमच्या 2-3 मागण्या आहेत, त्या मागण्या जर त्यांनी पूर्ण केल्या नाहीत तर येत्या सोमवारपासून आम्ही त्यांच्या कार्यालयात बसून राहू. सोमवार मंगळवार 2 दिवस त्यांचं कार्यालय आणि तिथून न्याय जर नाही मिळालं तर आम्ही आयुक्तांच्या केबिनमध्ये बसून राहू आणि दिवेकरांना पाण्याचा प्रश्न जो दिव्याचा आहे तो मिटवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.